इथं आपलं पारंपरिक पद्धतीने बनवलेलं चुक्याचं वरण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. नमस्कार, श्री समर्थ रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अतिशय पारंपरिक पद्धतीने बनवलेलं चुका व शापू घालून बनवलेलं तूर डाळीचं वरण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी अर्धा जोडी चुक्याची घेतलेली आहे. तो चुका छान असा मी बारीक कापून घेतलेला आहे. तसंच इथे मी अर्धा जोडी शापूही घेतलेली आहे. इथं तुम्ही चुका व शापूचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त देखील करू शकता. आता आपल्याला चुका व शापू हे छान असं बारीकसर कापून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी पातेल्यामध्ये तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे. ही तुरीची डाळ एक वाटी आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपली तुरीची डाळ छान अशी शिजून झालेली आहे. पातेल्यात तुरीची डाळ शिजवल्यामुळे आपल्या वरणाची टेस्ट ही अतिशय अप्रतिम लागते. आता आपल्याला कापून घेतलेला चुका व शापू छान अशी धुवून ही आपल्याला उकडण्यासाठी ठेवायची आहे. इथं मी अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. आता मी ही भाजी छान अशी उकडून घेणार आहे. भाजी उकडण्यासाठी आपल्याला साधारण पंधरा मिनिट लागतील, त्यामुळे आपण इथं दुसरी तयारी करून घेणार आहोत. आता इथे आपल्याला तुरीच्या डाळीमध्ये साधारण अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. हळद टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे मी साधारण दीड चमचा मीठ वापरलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य छान असं रवीने हटून किंवा मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची आपल्याला वरण हटून घ्यायची आहे. वरण हटल्यामुळं वरण हे आपलं एकजीव होतं. इथं आपलं चुका व शापू छान अशी शिजून झालेली आहे. आता आपल्याला हे हटून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचं आपलं चुका व शापू छान असं शिजून झालेलं आहे. इथं मी जेवढं शक्य होईल तेवढं चुका व शापूवरचं पाणी काढून घेणार आहे, कारण पाणी काढल्यामुळं आपलं चुका व शापू छान असं हटता येतं. आता आपल्याला हे चुका व शापू छान असं रवीच्या साहाय्याने हटून घ्यायचं आहे. इथं तुम्ही पाहू शकता आपल्याला अशा प्रकारचं छान असं गोल गरगरीत फिरवून हटून घ्यायचं आहे. आपल्याला चुका व शापू छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं मगापेक्षा चुका व शापू छान असं बारीकसर मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण तुरीच्या डाळीमध्ये घालून घ्यायचं आहे. इथं मी थोडंसं वरण साईडला सपक काढण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण मी तुरीच्या डाळीमध्ये घालून घेणार आहे.
आता आपल्याला फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. त्यासाठी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. इथं आपली कढई छान अशी कडकडीत गरम झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये साधारण चार ते पाच चमचे तेल घालून घ्यायचं आहे. इथं आपलं तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला यामध्ये एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून छान असं तडतडून घ्यायचं आहे. इथं आपलं जिरे व मोहरी छान अशी तडतडून झालेली आहे. आता आपल्याला इथे साधारण सहा ते सात लसणाच्या पाकळ्या ते मी चॉप करून घेतलेल्या घातलेल्या आहेत. इथं आपल्याला लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे आपला लसूण हलकासा ब्राऊन रंगाचा झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये हिरव्या मिरच्याचा ठेचा वाटून घेतलेला आहे, तो मी टाकून घेतलेला आहे. इथं तुम्ही हिरवं मिरचू वापरण्याऐवजी तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. इथे आपली मिरची छान अशी परतली गेलेली आहे. आता आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेले वरण घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली फोडणी छान अशी कडकडीत बसलेली आहे. आता आपल्याला यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकत असताना इथे मिठाचं प्रमाण थोडंसं बेतानेच टाकायचं, कारण आपण हिरव्या मिरच्यामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं. आता वरनं फ्रेश अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला साधारण पाच मिनटं छान असं वरण हे मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपलं वरण जास्ती घट्टही झालेलं नाही व पातळही झालेलं नाही. तुम्हाला जर वरण पातळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाणी कोमट करून टाकू शकता. आता आपल्याला वरण छान असं एक पाच मिनटं उकळून घ्यायचं आहे. मग आपलं इथं खाण्यासाठी छान असं आंबटसर चुक्याचं वरण तयार झालेलं आहे. इथं आपल्या वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. मी गॅसची फ्लेम मंद ठेवल्यामुळे आपल्या वरणाला छान अशी तर्रीही सुटलेली आहे. आता आपण हे वरण एकदा ढवळून घेणार आहोत. इथं आपलं वरण खाण्यासाठी तयार झालेलं आहे. आता मी ते एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.